लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिटीलिंक प्रशासनानं तिकीट अपहार प्रकरणी आकारलेला दंड आणि काही वाहकांचे शिल्लक वेतन त्याविरोधात वाहकांनी काल शुक्रवारी अचानक संप पुकारला. त्यामुळे तपोवन डेपोतून दुपारी 3 वाजेपर्यंत जवळपास 300 बसेस बाहेर पडल्याच नाही. मात्र सिटीलिंक प्रशासनानं मेस्मा लागू करण्याचा इशारा देत पोलिसांना पाचारण केलं. त्यानंतर मात्र वाहकांनी माघार घेत कामावर रुजू झाले. दरम्यान सिटीलिंकच्या संपाचा वाहकांना मोठा फटका बसला. सिटीलिंक वाहकांचा हा आतापर्यंतचा जवळपास 9वा संप होता. त्यातील काही वाहकांचे वेतन गेल्या 1 ते 2 महिन्यापासून तर काही कर्मचाऱ्यांचे वेतन थकलेले होते. तसेच काही वाहक तिकिटांच्या पैशाचा अपहार करतात, त्यांच्या वेतनातून अपहाराची रक्कम दंड म्हणून कापण्यात आली. या दोनही मुद्द्यांवर वाहकांनी सोमवारी सकाळी अचानक संप पुकारला. panchvati डेपोतून दुपारपर्यंत फक्त 3 बसेसच बाहेर पडू शकल्या. दुपारनंतर 55 बसेस डेपोतून बाहेर पडल्याच नाही. panchvati डेपोतून रोज हजारो प्रवासी प्रवास करतात. मात्र अचानक पुकारलेल्या संपाचा विद्यार्थी चाकरमानी यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. उठसूट संपामुळे प्रवाशांचे अतोनात हाल झाले. संपामुळे प्रवाशांना 2 पैसे जादा मोजून खासगी वाहनांची मदत घ्यावी लागली. तर 100-150 वाहकांचे वेतन थकलेले होते. तसेच काही वाहकांनी तिकिटात अपहार केल्यानं त्यांच्या दंडाची रक्कम वेतनातून कापण्यात आली. त्याविरोधात panchvati डेपोतील वाहकांनी संप केला होता. मात्र मेस्मा लागू करण्याचा इशारा दिल्यानंतर संप मागे घेतला असल्याची माहिती मनपाचे यांत्रिकी विभाग प्रमुख बाजीराव माळी यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.